साधू संतांनी काय सांगितलं? नाहीतर उगीच टाकायचे, संध्याकाळी चंद्रावर गेला, झालं बोंबललं सगळं. जर तो पदाधिकारी असला माझ्या पक्षाचा, तुमच्या मनात जो व्यवसाय करायचा तो करा, तो चांगला असला पाहिजे, ती दोन नंबरचा नसला पाहिजे. दोन नंबरचा असला तर मग तुम्ही टायरमध्येच त्याला इलाज नाही. त्याच्यात लोकांनी पण राष्ट्रवादीकडे बघत असताना राष्ट्रवादीची प्रतिमा स्वच्छ आहे, चांगली आहे, राष्ट्रवादीच्या नेत्याचे विचार चांगले आहेत, ते कुठल्याही कामामध्ये राजकारण आणत नाही. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, कामाच्या ठिकाणी काम, आळस नाही, पहाटे उठून कामाला लागायचं, निर्व्यसनी राहायचं. साधू संतांनी काय सांगितलं? नाहीतर उगीच टाकायचे, संध्याकाळी चंद्रावर गेला, झालं बोंबललं सगळं. जर तो पदाधिकारी असला माझ्या पक्षाचा, आपल्या पक्षाचा, आणि तो काहीतरी वेडवाकडं काही टाकून खाऊन पिऊन बोलायला लागला, माझ्या लाडक्या बहिणीची काहीतरी चेष्टा मस्करी करायला लागला, मी कसं सहन करीन? मी त्याची हकालपट्टी करीन. मी आधीच तुम्हाला सांगतोय, हे मला चालणार नाही. त्या संदर्भामध्ये त्याच्याकरता तुम्ही काय गोष्ट निवडायची, कुठल्या रस्त्याने जायचं हे आपण ठरवा. कारण मित्रांनो, तुम्ही अनेक वर्ष पाहताय की अनेकांना व्यसनाधीन झाल्यानंतर आयुष्य बर्बाद झाली, संसार उद्ध्वस्त झाले. अहो, मी तर इतकी माझ्यासमोर उदाहरणं आहे, एवढी गडगंज श्रीमंती प्रॉपर्टी पुढच्या पिढीमधली लोक, त्यांची मुलं ही चुकीच्या पद्धतीनं वागली, एका पिढीत सगळं होत्याचं नव्हतं झालं. जास्त वेळ लागत नाही, नाव कमवायला काही वर्ष खस्ता खाव्या लागतात, नाव जायला दोन मिनिट लागत नाही. पाय घसरला की गेला, मेला, मातीत गेला. ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवा.